अशा प्रकारे मस्त याचा बोनलेस पीस निघाला.
तुम्ही तिथे जेवण जसं
एक नंबर मित्रांनो, खतरनाक मस्त आला.
निघाला मला.
नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज सकाळी ना मार्केटला गेलेलो आणि मार्केटवरून आपण ताजी मच्छी आणलं, तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, हे बघा, मस्त कशी ताजी मच्छी आणलेली आहे. हे बघा, तर आपण या मच्छीचं ना आज Fish Momos बनवणार आहोत. तर तुम्हाला मी दाखवणार आहे कशा प्रकारे आपण Fish Momos बनवणार आहोत, ते पूर्ण रेसिपी तुम्हाला मी दाखवणार आहे. व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग असणार आहे, एंडपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब विसरू नका. चला तर आपण आता फिश आहे ना पूर्ण साफ करून घेऊया आणि याचा जो बोनलेस पीस आहे ना तो आपण काढून घेऊया. तर तुम्हाला मी दाखवतो कशा प्रकारे साफ करून आपण बोनलेस पीस काढून घेणार आहोत. तर आता मित्रांनो, मस्त की आपण आहे ना मच्छी ना साफ करून घेऊया. हे जे भिंग आहेत आपण ते काढून घेऊया. मस्त ताजी ती मच्छी आहे आणि याची मस्त की भिंग काढून घेऊया आणि मस्त की याच्यानं बोनलेस पीस काढून घेऊ. हे स्वच्छ मस्त की आपण जे भिंग आहे ते मस्त काढून घेऊया याचे. सगळे आपल्याला भिंग्यानं मस्त की काढून घ्यायचे.
मस्त.
बघा मित्रांनो, अशा प्रकारे ना मस्त की आपण बोनलेस पीस काढला. आपल्या याचे ना फक्त जे काटे आहेत ना इथे थोडे आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे काटे. हे बघा, अशा प्रकारे मस्त याचा बोनलेस पीस निघाला. हे बघा, बघू शकता. आता अजून आपल्याला काढायचं याचं, आपण काढूया. चला तर याचा ना आपण फ्राय करणार आहोत. हे त्याच्यामध्ये मांस भरपूर आहे. तर आपण एक इथे बोनलेस पीस एवढा निघालेला आपला. हे बघा, मस्त की याचे काटे वगैरे काढून घेतले आणि आता याचे मस्त की आपण किमा करून आणि कांदा वगैरे आणि लसूण वगैरे टाकून आपण याचा मटर करून घेणार आहे मोमोचा. मित्रांनो, आता आपल्याला मस्त की ना किमा करून झालं मच्छीचा. इथे बघू शकता ते मच्छीचा मस्त किमा केला आणि इथे मस्त की आपण कांदा कापून घेतला बारीक आणि इथे लसूण, अद्रक आणि मिरचीचा पेस्ट करून घेतला. इथे कोथिंबीरसुद्धा घेतलेलं आहे, मस्त की बारीक करून घेतलेलं आहे. याला किमा केला मच्छीचा आणि ते सॉस थोडा घेतला टाकायला आणि तिथे मावशी पीठ मळते.
बघू शकता मैद्याचा पीठ आहे आणि मस्त की मळून वगैरे घेतलेला आहे. तर आपण सर्व कांदा वगैरे आणि जे मटेरियल आपण घेतलेलं आहे ते पूर्ण मिक्स करून घेतो आहे. आणि आता याच्यामध्ये मीठ आणि आपण सोया सॉस थोडं टाकणार आहोत. तर मस्तपैकी ना दाबून मस्तपैकी ना मिक्स करून घेऊया. हे बघा अशा प्रकारे मस्तपैकी एकजीव करून घेऊ आपण. मस्त कांदा वांदा वगैरे टाकून घेतलेला आपण, अद्रक लसूणची पेस्ट. आणि आता थोडा याच्यात मीठ टाकणार आहोत आणि थोडं सोया सॉस टाकणार आहोत. आपण आता मोमोज बनवतोय, तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे मोमोज बनवायचे. अशा प्रकारे मस्त की मटेरियल टाकून आणि असं वगैरे असे आपल्याला शेप द्यायचे. तुम्ही कशा प्रकारे म्हणू शकता, मोदकसारखे पण बनवू शकता. मी असे बनवतोय बघा मोमोज. आणि आपण मस्त केलं तेल लावून गेलं डिशला, त्या डिशमध्ये आपण ठेवतोय. आणि आता आपण मस्त की बनवून घेऊया भरपूर. तर पीठ वगैरे खूप आहेत. आणि इथे दीपाली बसली आहे, इथे मावशी आहे, इथे सगळे बसले बनवायला. तर आपलं मटेरियल हे आहे मस्तपैकी इथे अशा प्रकारे आपला मोमोज रेडी झाले. आणि ते आपण एवढे मोमोज बनवले बघू शकता. जवळजवळ नाही ठेवायचे, लांब लांब ठेवायचे, आता चिटकतात. आता मित्रांनो आपले मोमोज ना पूर्ण रेडी झाले. आणि आता आपण मस्त की पाणी पण आपला बॉईल झालं आहे चुलीवरती. तर आपण मस्त की स्टीम होण्याला ठेवणार आहोत. आणि त्याच्यावरती मस्त की झाकण देणार आहोत स्टीम. आता आपल्याला कमीत कमी त्यांना 15-20 मिनटं लागतील स्टीम द्यायला, मग आपले मोमोज तयार होतील. आपले मित्रांनो मोमोज झाले बघू शकता. आता आपण काढून घेऊया. आणि ते केळीचं पान घेतलं आपण. बघू शकता मस्त वास पण येतोय आणि एक नंबर असे आपले मोमोज झालेले आहेत रेडी आता. मस्त आपण केळीच्या पानावरती आणि थोडे म्हणजे आपली चटणी पण होणार, मग आपण खायला बसू सगळे आपण.
आपले मोमोज रेडी आहेत आणि मस्त असं सुगंध वास येतोय मित्रांनो. फिश मोमोज तयार आहेत आपले, बघू शकता. आपल्या आदिवासी पद्धतीमध्ये आपणही बनवले मस्तपैकी. हे बघा फिश मोमोज. आता मित्रांनो आपल्याला मोमोज रेडी झाले आणि आता चटणीसुद्धा पण घेतली, खायला बसलोय. तर आपण टेस्ट करून बघूया मोमोज.
मामाची पण घेतील.
बघा मस्त की चटणीवर डुबून घेऊया आणि टेस्ट करून बघूया.
वा, छान. तुम्ही तिथे जेवण जसं
एक नंबर मित्रांनो, खतरनाक मस्त झालं. कसं झालं?
छान झालाय, छान झालाय.
मस्त झालं मित्रांनो. आणि टमाट्याची चटणी पण मस्त झाली. आणि नक्की तुम्ही पण ट्राय करा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असं भेटा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला.
छान.